नमस्कार, आपले अण्णा या चॅनल या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट नोंदवा आणि शेअर पण करा. एकोणीस मेला पहाटेच्या सुमारास सुसंस्कृत अशा पुणे शहरातील कल्याणीनगर भागात एका अल्पवयीन मुलगा चालवत असलेली जवळपास अडीच कोटी रुपये किंमत असलेली पोर्श ही गाडी, या गाडीने मोटरसायकलला धडक दिली. या धडकेत त्या मोटरसायकलवर स्वार असणारे मध्य प्रदेशमधील रहिवासी मात्र संगणकीय अभियंता म्हणून पुण्यात नोकरी करत असलेले तरुण अभियंता अनिश अवदिया आणि त्याच्यासोबत असलेली त्याची मैत्रीण अश्विनी कोस्टा हे जागीच ठार झाले. त्या अपघात पाह घडल्याचं क्षणार्धात कळताच तेथे राहणाऱ्या रहिवाशांनी गाडी चालवणाऱ्या त्या अल्पवयीन चालकाला गाडीच्या बाहेर काढून बेदम चोप दिला आणि त्याला कल्याणीनगर येरवाडा पोलीस स्टेशनमध्ये नेऊन सो दाखल केलं. याचवेळीस या परिसरात गस्तीवर असणारे पोलीस कर्मचारी यांना त्याची काहीच कशी कल्पना नव्हती. याबाबत याबाबत उलटसुलट चर्चा सुरू झाल्यानंतर या दोन्ही पोलीस कर्मचाऱ्यांना पुण्याच्या पोलीस आयुक्तांनी निलंबित केलं आहे. हा अपघात तसा घडला, पण का घडला तर हे अल् अल्पवयीन मुलगा यानं तो सी बी एस सीची बारावी परीक्षा उत्तीर्ण झाल झाल्यामुळं जी पार्टी कल्याणीनगर भागातील दोन पब्समध्ये दिली तेथे तो अल्पवयीन असूनही मद्यसेवनाचा परवा अल्पवयीन असूनही त्यानं मद्यप्राशन केलं आणि काहींच्या मतानुसार तेथे त्यांनी ड्रगचा पण आस्वाद घेतला आणि अशा मद्यधुंद अवस्थेत तो अल्पवयीन मुलगा गाडी चालवत असल्यामुळं हा अपघात घडला. हा अपघात घडल्यानंतर येरवडा पोलिसांनी तातडीनं पावलं उच उचलणं गरजेचं होतं. मात्र अपघात घडल्यानंतर तब्बल सात तासानंतर त्या अल्पवयीन मुलाचं वैद्यकीय तपासणी आणि रक्ताच्या नमुन्याची तपासणी करण्यास त्याला त्यांनी ससूनमध्ये पाठवलं होतं. आणि याच ससून रुग्णालयातील डॉक्टर जे की न्याय न्यायवैद्यक शास्त्र विभागाचे प्रमुख असे डॉक्टर अजय तावरे, त्यांचे सहकारी श्रीहरी हाळनोर आणि तृतीय श्रेणी कर्मचारी अजय घाटकांबळे या तिघांनी संगनमत करून या अल्पवयीन मुलाचे रक्ताचे नमुनेच बदलले. त्यामुळं त्याच्या रक्तात मद्याचं मद्याचा अंश आहे की नाही हे कळणंच अडचणीचं ठरलं. आणि मग मुलगा सतरा वर्ष आठ महिन्याचा असल्यामुळं असल्यामुळं येरवडा पोलिसांनी त्याला बाल न्यायालयात दाखल केलं. बाल न्यायालयाने त्या प्रकरणाचं गांभीर्य आणि त्याचं वय पाहून त्याला जामीन पण दिला आणि त्याच्याकडून त्याला त्यात आट घातली की त्यानं निबंध लेखन करावं. आणि बाल न्यायालयाचा या निबंध लेखनाच्या अटीचा समाज माध्यमावर असा गवगवा माध्यमप्रेमींनी केला, त्याला ट्रोलच करून एक त्याची हवा निर्माण केली होती. या रक्त तपासणी अहवालाची चौकशी झाल्यानंतर डॉक्टर अजय तावरे, डॉक्टर हाळनोर, घाटकांबळे यांना पोलिसांनी अटक केली आणि आज दुपारी शासनानं डॉक्टर श्री हाळनोर यांना यांची सेवा समाप्त केली, तर घाटकांबळे यांना निलंबित केलं आहे आणि डॉक्टर अतुल तावरेंकडून न्यायवैद्यकीय विभागाचा पदभार काढून घेण्यात आला आहे. हे तिघही जण अजूनही पोलीस म्हणजे पोलीस कोठडीतच आहेत. इकडं हा जो मुलगा होता तो पुणे शहरातील विख्यात असे बिल्डर, प्रचंड संपत्ती आणि राजकीय क्षेत्र क्षेत्रातील लागेबांधे असणाऱ्या विनोद अगरवाल यांचा होता. विनोद अगरवालांचे वडील सुरेंद्र अगरवाल हेही याच व्यवसायात आहेत आणि यांचा ब्रह्मा ग्रुप हा जो अगदी अधिकृत सी एच्या त्यांच्या सी एच्या याच्यानुसार जवळपास सहाशे कोटी रुपयापेक्षा त्याची उलाढाल जास्त असल्याचं दिसून येतं. त्यामुळं साहजिकच त्यांचे असलेले राजकीय लागेबांधे आणि हे दुसऱ्या दिवशी म्हणजे घटना घडल्यानंतर एकवीस तारखेला दस्तूर खुद्द राज्याचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस मुंबईहून पुण्यात दाखल झाले. त्यांनी पोलीस आयुक्तालय गाठलं, पोलिसांशी चर्चा केली आणि तिथंच पत्रकार परिषद घेऊन त्यांची त्यांनी बाजू मांडली आणि यामुळं मग ह्या प्रकरणाला राजकीय वळण मिळालं. आज याच्यावर अगदी उलटसुलट चर्चा आहे. विरोधकांनी ही बा ह्या प्रकरण लावून धरल्यामुळं सत्ताधारी महायुतीचं महायुतीपुढं अडचणी निर्माण झाल्या आहेत. या ज्या वेळेस अपघात झाला ज्या त्या दिवशी म्हणजे पहाटे त्या एकोणीसच्या पहाटे विनोद अगरवाल यांनी त्या परिसरातील आम आमदार जे की राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पक्षाचे आहेत सुनील टिंगरे यांना पोलीस स्टेशनमध्ये बोलवून घेतलं होतं आणि सुनील टिंगरेही तिथे गेले होते आणि ते ते गेल्यामुळं आणि त्यांच्या शिफारीनुसार डॉक्टर अजय यांची न्यायवैद्यक शाखेच्या प्रमुखपदी नियुक्ती झाल्याची आज ससूनचे डीन डॉक्टर काळे यांनी जाहीर केलं आहे. मग अजय तावरे, सुनील टिंगरे आणि विनोद अगरवालांची एवढी घ घसट असल्यामुळं रक्ताचं नमुने बदलणार नाहीत तर काय करणार होते असं त्याच्यावर शिक्कामोर्तब झालं आहे. या प्रकरणात आता अजून पुढं काय वळणं घेतं याकडं आपल्याला लक्ष द्यावं लागेल. पण आपल्या मुलाला वाह चारचाकी वाहन तो अल्पवयीन असताना चालवायला द्यावं की नाही हेही पालकांनी त्याचा जरूर विचार करावा. पुण्यातच नव्हे तर कुठेही मुलांच्या हातात त्यांचं वय नसतानाही दुचाकी आपण पाहतो आणि ही मुलं कशाचाही विचार न करता किंवा त्यांचं वय तेवढं विचार करण्याचं पण नसतं, गाड्या भरधाव हाकतात आणि मग त्याचंही होतं. आता या प्रकरणात हा अल्प सतरा वर्ष आठ महिन्याचा मुलगा असल्यामुळं अल्पवयीनच आहे, त्यामुळं गाडी पालकानं त्याला दिली, त्यामुळं पालक विनोद अगरवाल यांच्यावर गुन्हा दाखल होईल. ते सध्या ते न्यायालयीन कोठडीत आहे आणि हा गुन्हा सिद्ध झाल्यानंतर त्यांना फार सात वर्षाची शिक्षा होऊ शकते असं ते कलम सांगतं. त्यामुळं मग पालकांनीही आपल्या मुलाच्या हातात कधी आणि केव्हा गाडी द्यावी, तो सज्ञान आहे की नाही हेही तपासून पाहणं गरजेचं आहे. हे पुण्यात घडलं म्हणून नाही, तर सर्वत्रच असं अल्पवयीन मुलांच्या हाती दुचाकी का होईना वाहन दिसतंच, त्यामुळं चिंतेचा विषय आहे. आणि ही चिंता मग आपल्याला पुढं कुठपर्यंत घेऊन जाईल याकडं सर्वांनी जागरूकतेनं लक्ष द्या देणं गरजेचं आहे. आणि असे प्रकार पुढे होऊ नयेत यासाठी पुढच्याला सांगू आपण ज्ञान द्यायची गरज नाही, आपण स्वतःपासूनच त्याची सुरुवात करू करायला हवी आणि ते ते आपण करतात एवढीच माफक अपेक्षा. तुर्तास एवढंच. धन्यवाद.